iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
श्री क्षेत्र पाल येथे खंडोबा यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, कुस्ती शौकीनांनी वाळवंटाला केली मोठी गर्दी. satara कराड तालुक्यातील श्री क्षेत्र पाल येथे सोमवार 5 जानेवारी रोजी खंडोबा यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात आले होते. प्रथम वस्ताद पैलवान प्रशांत दादा पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन सुपने उंब्रज पोलीस स्टेशनचे एपीआय श्री रवींद्र भोरे साहेब, देवराज दादा पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन इंदोलीचे पैलवान नयनभाऊ निकम, महाराष्ट्र चॅम्पियन satara पैलवान सचिनदादा शेलार, विजयभाऊ चव्हाण, पालीचे पैलवान धीरज शेलार, सुरेश तात्या, सुरेश बापू अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मैदानाला सुरुवात केली होती. यावेळी राज्यातील व परराज्यातील बहुसंख्य मल्लांनी उपस्थिती दर्शवून कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडले. मार्तंड देवस्थान ट्रस्ट व भारतीय जनता पार्टीचे सुरेश तात्या पाटील, मदन भाऊ काळभोर, शंकरराव शेजवळ, सतीश शिंदे, प्रशांत भोसले यांच्यातर्फे 1 नंबरची कुस्ती लावण्यात आलेली होती. म्हाळसाकांत चेअरमन ग्रुप व भास्करराव गोरे यांनी 2 व 3 नंबरची कुस्ती लावली होती. मनमंदिर उद्योग समूह व सयाजीराव खंडात बाळासो माने यांनी 4 व 5 नंबरची कुस्ती लावली होती. अशा अनेक कुस्ती शौकीनांनी वैयक्तिक धनाजी पवार, तुषार खंडाईत, हाजी मुल्ला, हाजी सुतार, सरताज खान, गणेश गोरे आप्पा, अमित दादा पाटील, रुपेश टकले, दादा गोरे बाबा, गोरे सागर, गोरे संदीप माने, अक्षय खंडात तसेच खास आकर्षण मनोरंजनासाठी पैलवान धनाजी कोळी, हितेश कुमार, दिग्विजय जाधव, विजय शिंदे यांनी पैलवान देवा थापा नेपाळ व पैलवान नवीन चव्हाण हिमाचल केसरी यांची कुस्ती कै बाबासाहेब गोरे यांचे स्मरणार्थ तंटामुक्तीचे अध्यक्ष संजय गोरे पापा यांनी ही कुस्ती लावली होती. देवा थापाने धोबीपट मारून प्रेक्षकांचे मनोरंजन केले. पैलवान माऊली जमदाडे यांनी हरियाणाचा जयदीप सतपाल याला घेसाडावर आसमान दाखवून विजय मिळवला. तसेच पालीचे पैलवान अमित गोरे यांनी पुण्याचे रोहित ठोंबरे यांना दिसाडावावर आसमान दाखवून अमित गोरे यांनी विजय मिळवला. पैलवान संजय तनपुरे, आदित्य इंजेकर, साहिल पाटील, ओंकार बनसोडे, रोहित महाडिक, आयुष्य माने, राज चव्हाण, साहिल गायकवाड, समर्थ चव्हाण, वेदांत गोरे, आदित्य यादव, सुदर्शन शिंदे, जय भोसले, अमित चौगुले, निखिल पाटील, संकेत दगडे. तसेच उंब्रजचे पंचक्रोशीमध्ये नावलौकिक केलेले पैलवान प्रल्हाद जाधव यांचे चिरंजीव पैलवान प्रणव जाधव यांनी ऋग्वेद माने याला आसमान दाखवून जय मल्हार केसरी किताबची चांदीची गदा मिळवली. प्रेक्षकांनी विजयी पैलवानांच्यावर बक्षिसांचा वर्षाव केला. मैदानाचे नियोजन हनुमान तालीम संघ पाल येथील पैलवान अमित गोरे, पैलवान शहाजी शिंदे, अक्षय शेलार, अभिजित माने, प्रथमेश यादव, खंडाळी महाडिक, साळुंखे फडके, गोरे गायकवाड व त्यांचे सहकारी यांनी केले होते. या कुस्त्या रात्री उशीरपर्यंत चालू होत्या. कुस्ती शौकीनांनी मनापासून आनंद घेतला. indianews28 satara जिल्हा हेड प्रमुख अवधूत पाटीलची रिपोर्ट.